माझं नाव प्रताप पवार आहे आणि तुमच्या इथे आपण इनोव्हेशन लॅब सेटअप करतोय गुरुजीर इंटरनॅशनलची. तर इनोव्हेशन लॅब म्हणजे काय, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती देतो. त्या लॅबमध्ये काय असणार आहे आणि तुम्हाला काय शिकायला भेटणार आहे. त्यानंतर इथे डेमॉन्स्ट्रेशन आहे. आता हा इथे वर दिसतंय तुम्हाला, हे लास्ट पर्यंत दिसतंय का सगळ्यांना? हे कधी पाहिलंय तुम्ही? त्याला काय बोलतात माहितीये? युट्यूबला किंवा इंस्टाग्रामला पाहिलं असेल, एखादा गॉगल लावला आणि त्यानंतर हँडलनी आपण ऑपरेट करतोय. त्यानंतर इथं जसा ड्रोन ठेवलाय, असे मल्टिपल ड्रोन तुम्हाला आतमध्ये बघायला भेटतील, जे छोटे आहेत ते तुम्हाला ऑपरेट करायला पण भेटणार आहे आतमध्ये. त्यानंतर एक ओके, चंद्रयान बद्दल कोणाकोणाला माहिती आहे? अरे वा, मागे बोलाल ना, माहिती नाहीये काही चंद्रयान बद्दल? ओके, तो चंद्रयान मध्ये पाठवताना आपण रोवर पण पाठवला होता सोबत, बरोबर? रोवरचं काय ऍप्लिकेशन होतं, कशासाठी पाठवलेलं रोवर आपण? तिथली ह्युमिडिटी काय आहे, तिथलं टेम्परेचर काय आहे, बरोबर? तिथलं मातीचं परीक्षण करण्यासाठी. तर त्याचं एक छोटंसं मॉडेल इथं आणलेलं आहे रोवरचं. तर ते रोवरचं मॉडेल काय काय करतं, तुमच्या सगळ्यांचे फोटो कॅप्चर करतं, त्यानंतर ते सेंड करतं क्लाउडला आणि आपला तिथे डेटा स्टोअर होतो. तर त्याचं एक डेमॉन्स्ट्रेशन असणार आहे. आणि त्यानंतर इथे एक डेमॉन्स्ट्रेशन आहे ऑब्स्टॅकल अवॉइडर रोबोट्स. रोबोट्स किती किती जणांनी पाहिलेले आहेत? ओके, सो एक असा रोबोट आहे जो कंटिन्यू चालत राहतो आणि त्याच्या अपोजिट साईडला जर का आपण कोणतं ऑब्स्टॅकल आणलं किंवा काही केलं तर त्याचा डायरेक्शन स्वतः फाइंड करतो. तर आता इथं फक्त तीनच मॉडेल आहे. त्यानंतर तुम्हाला सगळ्यांना आतमध्ये सगळे मॉडेल्स बघायला भेटणार आहे. आता लॅब बद्दल माहिती द्यायची झाली तर लॅबमध्ये नॉर्मली आपण जे आहे टेक्नॉलॉजी विचार करतो की आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कोण नाव ऐकलंय का आर्टिफिशियल इंटेलिजन्स? हॅलो, लॅबमध्ये सगळे येणार आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे ड्रोन, रोबोट्स, लॉन्चर सगळे ठेवलेले, सगळ्यांना बघायला भेटणार आहे तिथे. ओके, तो आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे काय, कोण सांगेल? आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे काय? कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय? आपलं जे नॅचरल बुद्धिमत्ता आहे तुमच्या सगळ्यांची, सगळे हुशार आहेत का इथं? वाटत नाही मला. तर तशीच एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आहे ते आपण क्रिएट करतो, एक कृत्रिम बुद्धिमत्ता, आणि त्या रोबोट त्यांचा विचार करून डेव्हलपमेंट होते. किंवा एखादा रोबोट असा जो मशीनद्वारे त्याचा ऑपरेशन होतं आणि ते स्वतः मशीन विचार करते, त्याला बोलतात आर्टिफिशियल इंटेलिजन्स. त्यानंतर रोबोटिक्स तर सगळ्यांनाच माहिती आहे. त्यानंतर इंटरनेट ऑफ थिंग्स म्हणजे काय? कोणतीही गोष्ट जी इंटरनेटला कनेक्टेड आहे, आपण इंटरनेटवरनं ऑपरेट करू शकतो, त्याला बोलतात इंटरनेट ऑफ थिंग्स. तो असे भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे मॉडेल्स आहेत, ते तुम्हाला तिथे आतमध्ये बघायला भेटणार आहे. आता मी पहिल्या रोबोटचं डेमॉन्स्ट्रेशन देतो.
काय दिसतंय माहितीये? कधी आधी पाहिला असा? ओके, सो याला बोलतात ऑब्स्टॅकल अवॉइडर रोबोट. ऑब्स्टॅकल अवॉइडर म्हणजे काय? याच्या पुढे कोणता ऑब्स्टॅकल आला तो लेफ्ट राईट पाहिल आणि त्यानंतर स्वतः डिरेक्शन घेईल. ओके, सो अशा प्रकारचे रोबोट्स तुम्ही त्या लॅबमध्ये बनवणार आहे. नॉर्मली अशा प्रकारचं एज्युकेशन, नॉर्मल जर का आपण MSIT course कशासाठी करतो? MSIT course तर माहिती आहे सगळ्यांना. आपण कशासाठी करतो MSIT? Computer शिकण्यासाठी, बरोबर? तसेच या लॅबमध्ये तुम्ही हाय टेक्नॉलॉजीचे वेगवेगळे एक्सपेरिमेंट करू शकता आणि हाय टेक्नॉलॉजी शिकू शकता, ज्या इंजिनिअरिंग, मेडिकल किंवा कोणत्याही MBA शाखेमध्ये शिकवल्या जातात त्या लेवलच्या टेक्नॉलॉजी तुम्ही शिकवू शकता. किंवा इथे पण असे जे ड्रोन्स बनवलेले आहेत त्या ड्रोनच्या आतमध्ये काय एरोडायनामिक्स आहे, त्याचे कोणते पार्ट्स असतात, ते कसे ऑपरेट केले जातात, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही लॅबमध्ये शिकता. आता ह्याच एजला का सुरू करायचं? जर का आपण संशोधन केलं तर वेस्टर्न कंट्रीज, जसं की आपण बोलू शकतो अमेरिका, दुबई, UK, तर तिथे पाचवीपासूनच हे एज्युकेशन सुरू केलं जातं. नॉर्मली इंडियामध्ये एज्युकेशन सुरू केलं जात नाही पाचवीपासून. सो आपल्या संस्थेने एक इनिशिएटिव्ह घेतला जे 30 देशांमध्ये काम करते, की तिथले विद्यार्थी तुमच्याशी डायरेक्ट बोलतील आणि तुम्ही सुद्धा त्यांच्याशी डायरेक्टली एका आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्याशी बोलून ते वेगवेगळे प्रयोग तिथे करू शकता. ओके, तर तुम्हाला हे पूर्ण एक्सपोजर तिथे भेटणार आहे आणि ह्या एक्सपोजरच्या माध्यमातून ही पूर्ण, म्हणजे मला सांगायला आनंद होतोय, हे पूर्ण फलटणमध्ये म्हणलं तरी किंवा पूर्ण सातारा जिल्ह्यात पहिली लॅब आपल्या शाळेमध्ये ओपन होतीये, ज्याचा मला खरंच अभिमान आहे की तुम्हाला या लेवलचं एज्युकेशन इथे भेटतंय. जर का तुम्ही एखाद्या तुमचं जर का भाऊ बहीण इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये असेल तिथे जाऊन बघा, तर या लेवलची लॅब जी आहे तर त्या शाळेमध्ये, त्या कॉलेजमध्ये सुद्धा नसेल. तो इथे तुम्हाला वेगवेगळे हाय टेक्नॉलॉजीचे प्रयोग करता येतील आणि फ्युचरमध्ये 10वी नंतर 12वी नंतर तुम्हाला तिथे कोणतीही अडचण येणार नाही एखादी गोष्ट टेक्नॉलॉजी शिकण्यासाठी. सो ह्या प्रकारच्या लेवलच्या ज्या लॅब्स असतात ते मोस्टली फक्त मुंबई, पुणे किंवा हाय सिटीमध्येच असतात. फर्स्ट टाइम आपण सातारा किंवा इव्हन फलटणमध्ये पहिल्यांदा आपण इथे लॅब ओपन करतोय आणि ज्या लॅबचा फायदा तुम्हाला सगळ्यांना होणार. ओके, आता मी फॉर एक्झाम्पल रोबोट आता दिसतोय का सर्वांना? ऑनला ठेवतो, दिसतोय का? काय दिसत आहे? ओके, मी याच्या पुढे ऑब्स्टॅकल घेतो किंवा हात, बरोबर. आता फॉर एक्झाम्पल हा डिरेक्शनला चाललाय, आता याच्या पुढे कोणते ऑब्स्टॅकल येतात, लेफ्ट बघेल, राईट बघेल, त्यानंतर थोडंसं मागे जाईल. हे पूर्ण तुम्हाला क्लासमध्ये बघायला भेटणार आहे. गेला तिकडे?
बरोबर? तर हा काय करतोय, स्वतःचे डिसिजन स्वतःच घेतोय. याला एक प्रकारे आर्टिफिशियल इंटेलिजन्स मध्ये पण काउंट केलं जातं की स्वतः डिरेक्शन स्वतः चेंज करतो. सो अशा प्रकारचे रोबोट सुद्धा तुम्ही त्या लॅब्समध्ये बनवू शकता. एक वन ऑफ the example आहे. असे खूप सारे वेगवेगळे एक्सपेरिमेंट आहेत जे तुम्हाला फ्युचरमध्ये रिक्वायर्ड असतात, की फ्युचरमध्ये तुम्ही कुठे कुठेही शाळेत गेले, कॉलेजमध्ये गेले तर तिथे हे टेक्नॉलॉजिकल नॉलेज किंवा कोणत्याही इंडस्ट्रीमध्ये गेले तर हे टेक्नॉलॉजिकल नॉलेज तुम्हाला असलं पाहिजे म्हणून. त्यानंतर इथे दिसतो तुम्हाला एक रोवर, काय होतं एकदा आता मागे दिसतोय, आता जरी नाही दिसला तरी आतमध्ये आहे. सगळ्यांनी वन बाय वन ग्रुप करून यायचं आणि सगळ्यांनी बघायचं. ओके, काय काय दिसतंय याच्यामध्ये? चाक, अजून बॅटरी, अजून इथे काय दिसतंय? डोळे. खरंच हे रोबोटचे डोळे येतात. जसं आपण त्या रोबोटला पाहिलं की पुढे ऑब्स्टॅकल आल्यानंतर तो इकडे तिकडे बघतो. आता समजा तुम्हाला मी प्रोग्राम केलेला नाहीये, तुमच्या पुढे कोण भली मोठी भिंत ठेवली तर तुम्ही सरळ जाऊन त्या भिंतीत धडकता का? बरोबर आहे, तुम्ही बघाल ना भिंत आहे, लेफ्टला भिंत नाही, तुम्ही चालत राहाल. तसंच रोबोट काय करतो, पुढे एखादा ऑब्स्टॅकल असेल तर लेफ्ट राईट बघतो आणि त्याचा तो डिसिजन घेऊन जातो. त्याची सगळी प्रोग्रामिंग आपण कंट्रोलर मध्ये करतो. ती प्रोग्रामिंग तुम्हाला शिकवली जाते त्या लॅब्समध्ये. ओके, जशी सायन्स लॅब आहे तुमची, सायन्स लॅब मध्ये जाऊन काय करता? गप्पा मारत बसता, मग एक्सपेरिमेंट करता. तसंच टेक्नॉलॉजी लॅबमध्ये जाऊन तुम्ही टेक्नॉलॉजीचे एक्सपेरिमेंट करणार आहात. तर आता याच्यामध्ये एक छोटासा इथून लांबून दिसणार नाही युनिट, हे जो आहे तो इथे किती टेम्परेचर आहे ते सगळं कॅप्चर करतो. आणि वर जो आहे, इथे वर जो तुम्हाला दिसतो इथं आहे कॅमेरा. तर तुम्ही आता जे काही सगळ्या गोष्टी करताय त्या सगळ्या कॅमेरामध्ये कॅप्चर होऊन तिथं स्टोअर होत आहे. ओके, आणि ह्या आपण 100 वर्षानंतर पण बघू शकतो, कारण आपण क्लाउडवर डेटा पूर्ण स्टोअर करतोय. ओके, स्वतः हा ऑपरेट कसा होतो, याला रिमोट वगैरे दिसत नाही माझ्या हातामध्ये, बरोबर? ओके, तो हा ऑपरेट होतोय मोबाईल थ्रू. ओके, सर्वांकडे मोबाईल आहे तर त्या मोबाईलद्वारे हा पूर्ण ऑन ऑफ होतोय आणि मोबाईलद्वारे कंट्रोल होतोय. सो मोबाईलद्वारे कंट्रोल होतोय म्हणजे काय, की जर का रोबोट इथे असेल आणि कॅमेरा पण इथे, बरोबर, तर पूर्ण जगामध्ये तुम्ही कुठेही असाल तिथून तुम्ही ऑपरेट करू शकता. म्हणजे तुम्ही दुबईमध्ये आहात, तुम्ही अमेरिकेमध्ये आहात, तिथून हा रोबोट तुम्ही ऑन ऑफ करू शकता किंवा ऑपरेट इकडे तिकडे लेफ्ट राईट करू शकता. फॉर एक्झाम्पल बरोबर? त्या साईड, वेट वेट, खाली जायचं नाही, त्या साईडला जातोय, मागे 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 दिसतोय का? आपण तिथे आणू रोबोट, मी तिथे आणतो, चालेल? ठीक आहे, ठीक आहे. हा, हे झालं ना, त्यानंतर मी आता माहिती देतो, त्यानंतर मी रोबोट तिथे घेऊन येतो. बर, सो नेक्स्ट जो आहे तो आहे, ह्याला काय म्हणतात, ह्याला काय म्हणतात सांगा? इथून पुढे तुम्हाला याच्यावर काम करायचं आता. काय काय? गॉगल. हा ठीक आहे, गॉगल पण चालेल. त्याला बोलतात ऑक्युलस. काय? फेसबुक वापरता? ते बरोबर माहिती आहे फेसबुक. ऑक्युलस म्हणजे काय, एक फेसबुक कंपनीने बनवलेलं मशीन आहे. ह्याच्यामध्ये आपण प्रोग्राम करतो. त्याच्यामध्ये हा गॉगल घातल्यानंतर मला दिसणार आहे international space station. International space station म्हणजे काय, वर जे सॅटेलाइट आपण पाठवतो बरोबर, त्या सॅटेलाइट मधून पृथ्वी कशी दिसते आणि वर सॅटेलाइट कसं असतं, ते पूर्ण सॅटेलाइट लिटरली आपण म्हणू शकतो की या शाळेचं थोडंसं हाफ ऑफ एवढ्या साईजचं सॅटेलाइट असतं ते, आणि तेवढं सॅटेलाइट मध्ये आपण आहे आणि त्या सॅटेलाइट मधून आपल्याला पृथ्वी कशी दिसेल हे तुम्ही इमॅजिन करा, ते ऍक्च्युअल मध्ये आपण याच्यामध्ये बघणार आहे. मी तुम्हाला फक्त हा गॉगल दाखवतोय कारण तिथून काय तुम्हाला कळणार नाही. ओके, मला दिसताय तुम्ही सगळे, पण तुम्हाला मी दिसत नसेल ना? मला दिसताय याच्यामध्ये सगळे. मला तुमच्यासोबत सॅटेलाइट पण दिसते तुमच्या डोक्यावर, पूर्ण मागे आमध्ये पॅसेज दिसतोय, त्याच्यामध्ये पूर्ण सॅटेलाइट दिसते, इकडे विंडोज दिसत आहेत मला. माझा हात जो आहे तो ऑपरेट, मी असं क्लिक करतो, तुम्हाला असं येड्यासारखं केल्यासारखं वाटत असेल मी, बरोबर? पण मी वेड्यासारखं करत नाही, मी लिटरली ते क्लिक करतोय. माझ्या पुढे एक विंडो आहे, त्याच्यावर आता मी असं क्लिक करतोय. मी मिनिमाइज केलं, नंतर मी मॅक्झिमाइज केलं, कॅन्सल केलं. ओके, जो कम्प्युटरमध्ये आपला विंडोज दिसतो ना, पूर्ण गेमिंग असते, लेफ्ट असतो, राईट असतो, कीबोर्ड असतो, तो पूर्ण माझ्यासमोर कीबोर्ड आहे आता. सो मी हाताने टच करून तो कीबोर्ड ऑपरेट करतोय. ओके, त्याला दोन वेगवेगळ्या प्रकारचे हँडल्स पण असतात. हा दिसतोय? सो हा ऍज अ हँड म्हणून ऍक्ट करतो तिथे. जेव्हा मी एखादी गोष्ट मशीन्स वगैरे ऑपरेट करतो, त्या मशीनमध्ये ती मशीन ऑपरेट करण्यासाठी मला हा हँड यूज होतो. ओके, सो याचे पूर्ण डेमॉन्स्ट्रेशन किंवा आतमध्ये बघ घातल्यानंतर कसं वगैरे दिसतं ते आपण.
हॅलो, आज आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त सगळे एकत्र आहोत. हा ॲग्रिकल्चर ड्रोन आहे, जे शेतकऱ्यांसाठी औषध फवारणी, जे शेतामध्ये औषध फवारणी होते. आज पाठीच्या पंपावरती आपण शेतामध्ये जी फवारणी होते ते कमीत कमी 4 तास लागतात शेतकऱ्यांना 1 एकराची फवारणी करण्यासाठी आणि त्याला जे पाण्याचं प्रमाण लागतं ते 200 लिटरच्या आसपास लागतं. आज ह्या ड्रोन टेक्नॉलॉजीमुळे हेच काम अवघ्या 5 मिनिटामध्ये 1 एकर फवारणी शेतकरी आपल्या शेतामध्ये करू शकतात आणि ते पण फक्त 10 लिटर एवढ्या पाण्यामध्ये ते कंप्लीट करतात. आणि हे एकदम सोप्या रीतीने टेक्नॉलॉजी आज शेतकऱ्यांमध्ये कमी वेळेमध्ये प्रचलित होत आहे. तर याच्यासाठी जे प्रशिक्षण वगैरे घ्यावं लागतं, 7 दिवसाचं प्रशिक्षण, हे गव्हर्नमेंटचं अप्रुव्हल, हे सगळं रजिस्ट्रेशन वगैरे करून आपण बारामती कृषी विज्ञान केंद्र इथे हे कंप्लीट करून देतोय. आणि या जसं सरांनी आता आपल्याला AI टेक्नॉलॉजीबद्दल सांगितलं, त्याचप्रमाणे ड्रोन सुद्धा हा AI टेक्नॉलॉजीवरती हा चालतो. ज्याप्रमाणे ड्रोन हा सॅटेलाइटशी कनेक्ट झाल्यानंतर ग्राउंड प्लॅनला ॲटोमॅटिक स्प्रेइंग करून शेतकऱ्यांसाठी 5 मिनिटामध्ये आपलं फवारणी कंप्लीट करून देतो. हे आपण 10वी 12वी नंतर BSc agri झाल्यानंतर ही मुलं ह्याच्यासाठी ट्रेनिंग घेऊ शकतात आणि ड्रोनसाठी नवीन रोजगाराच्या संधी उपलब्ध करू शकतात. इथंच थांबतो.
आज या ठिकाणी गोजी एअर इंटरनॅशनल हायटेक लॅबबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी आलेले प्रताप पवार व मानश्री सोहेब शेख यांनी आपणा सर्वांना बहुमूल्य अशा पद्धतीचं मार्गदर्शन केलं. आपल्या श्रीराम एज्युकेशन सोसायटीमध्ये हे जे कोर्स आहेत ते कोर्स सुरू होणार आहेत. Robotics, 3D printer, drone, rocket launcher, internet of things, artificial intelligence हे सर्व आपल्या प्रशालेमध्ये आदरणीय श्रीराम एज्युकेशन सोसायटीचे मानद सचिव डॉक्टर सचिन सुभाषराव सूर्यवंशी बेडके यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू होत आहेत. तर विद्यार्थी पालकांनी हे सर्व आपण काय करायचं आहे तर पाहावयाचं आहे, त्याचं प्रदर्शन या ठिकाणी लावण्यात येणार आहे. यानंतर आपणासमोर रामघर आहे हे यशवंतराव चव्हाण हायस्कूल व ज्युनियर कॉलेज फलटण आपणासमोर सादर करीत आहेत रामघर.